26 जानेवारी निमित्ताने प्रजासत्ताक दिनाचे सोपे भाषण पाहूया. तुम्ही ते लिहून घेऊ शकता.
जानेवारीला आपल्याला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळाले. तो दिवस आपल्यासाठी सुवर्णक्षण होता, कारण त्या दिवसापासून आपल्याला ब्रिटिश कायद्यापासून स्वातंत्र्य मिळाले. 26 जानेवारी हा सण आपल्याला आपापसात एकता आणि अखंडता राखण्याची प्रेरणा देतो. आपण सर्व भारतीयांनी संविधानातील सर्व नियमांचे पालन केले पाहिजे. 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो आणि प्रजासत्ताक म्हणजे 26 जानेवारीला जनतेने चालवलेले नियम. 26 जानेवारी या दिवशी शाळेत विद्यार्थी संचलन, देशभक्तीपर समूहगीते, प्रभात फेरी, उत्कृष्ट विद्यार्थ्यांचा आदर सत्कार, मान्यवरांची भाषणे असे कार्यक्रमाचे स्वरूप असते. 26 जानेवारीला दुसऱ्या देशातून खास पाहुणे बोलावले जातात आणि 26 जानेवारीला परेड सुरू होते. त्याआधी 21 तोफांची सलामी दिली जाते. या दिवशी आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपण एका मजबूत, एकसंघ आणि वैविध्यपूर्ण देशाचा एक भाग आहोत. भारतीय संविधानानुसार हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर राजेंद्र प्रसाद स्वतंत्रपणे भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून निवडून आले. जाता जाता एवढेच म्हणेन, स्वर्गाहूनही प्रिय आम्हाला आमुचा सुंदर देश, आम्ही सारे एक जरी नाना जाती नाना वेश.